एका रूममध्ये शाळा चालणार नाही, जागा पाहिजे.
नाही चालणार.
जागा घ्यायला माझ्याकडे 1 लाख रुपये पण नव्हते.
हो.
आणि राहतं घर विकलं, दागिने विकले सगळे आणि ही जागा घेतली.
हं. हो.
तर माझ्या मिस्टरांचा पगार झाल्यानंतर मी टीचरचे 2-3 टीचरच होते, पगार करायची.
मोठ्या शाळांनी प्रवेश नाकारलेले, तुम्ही त्यांना तुमच्या शाळेमध्ये प्रवेश देताय.
एक्झॅक्ट. महिला हे फार इमानदार असतात.
अच्छा.
हां, असं नाही की पुरुष इमानदार नाही. महिला कशी माहिती का, ते एक पर्सनल अटॅचमेंट, आईचं रूप घेतात मुलांना शिकवताना.
हं.
तिची मुलगी उभी राहू शकत नव्हती, बोलूही शकत नव्हती.
अच्छा.
पटलं नाही, मी कधी दिलं नाही म्हणून माझ्यावर अत्याचार झाला.
बरोबर. नमस्कार. मी चैतन्य काळे. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aatla Awaj. आज आपल्यासोबत एक असं थोर व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी शिक्षण आणि महिला सक्षमीकरणामध्ये एक मोलाचं असं कार्य केलं आहे. आत्मविश्वास बळावर केवळ एखादी व्यक्ती काय करू शकते त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सौ Lata Powar. आणि त्यांनी ज्या पद्धतीने हे कार्य केलेलं आहे, तर त्यांच्या गुड शेफर्ड ह्या शाळेच्या त्या संस्थापिका आहेत. आणि एक जे छानसं छोटंसं रोपटं जे लावलं होतं गुड शेफर्ड या नावाने, आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे. आणि एक त्यांच्याच मुखातून आपण त्यांची यशोगाथा ही येत्या पुढच्या आपण सेगमेंटमध्ये ऐकणार आहोत. त्यांच्या संदर्भात अजून एक सांगायचं म्हणजे नुसतं सरकारी मदतीवर न थांबता किंवा त्याच्यावर अवलंबून न थांबता त्यांनी स्वतःच्या मालकीची जागा विकत घेऊन त्यावर ती शाळा बांधणे, आणि ती शाळा बांधून नुसते थांबले नाही, त्याच्या पुढे जाऊन त्यांनी विद्यादानाचं एक कार्य करून त्यांच्या माध्यमातून असंख्य विद्यार्थी त्या माध्यमातून ते घडवण्याचं एक पुण्याचं काम त्यांच्या हातून घडत आहे. तर आज आपण त्यांच्या शाळेमध्ये 550 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि ह्या सर्व प्रवासावर आपण एकंदरीत त्यांची मुलाखत घेणार आहोत. तर एका दूरदृष्टीच्या नेतृत्वाने, एक कठोर परिश्रमाने काय साध्य करता येतं, अशा एक जिवंत पुरावा एक या पद्धतीने हे व्यक्तिमत्व आहे, हे बोलायला वावगं ठेवणार नाही. तर हा त्यांचा प्रवास नेमका कसा होता, हे काय अडीअडचणी आल्या आणि त्यांनी कशा पद्धतीने हे यशाचं शिखर गाठलं, हा त्यांचा सगळ्या आजच्या पिढीला आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा हा खूप मोठा प्रेरणादायी प्रवास आहे त्यांचा. तर आपण एक त्यांच्याच मुखातून आपण ऐकणार आहोत.
एका दूरदृष्टी नेतृत्वाने आणि कठोर परिश्रमाने काय साधता येऊ शकतं याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे सौ Lata Powar या आहेत. शिक्षण क्षेत्रातील त्यांचा नेमका प्रवास कसा होता, महिला कर्मचाऱ्यांची निवड करण्यामागे त्यांचा विचार काय होता आणि आजच्या पिढीला त्यांचा Aatla Awaj काय सांगू इच्छितो, या सर्व विषयांवर त्यांना आपल्याला बोलतं करायचं आहे. चला तर मग भेटूया अशा प्रेरणादायी व्यक्तिमत्वाला, सौ Lata Powar यांना. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
खूप खूप धन्यवाद. नारी शक्ती विशेष नवरात्रीच्या या सेगमेंटमध्ये या विशेष भागात तुम्हाला मी आमंत्रित केले.
Thank you.
सर्व मांगले मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हा जो नारी शक्तीचा नवरात्र उत्सवाचा जी ही सहावी माळ आहे आज, आणि त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक क्षेत्रातल्या प्रेरणादायी व्यक्तिमत्व ज्या महिला आहेत त्यांचा आवर्जून आम्ही या विशेष भागातून आम्ही त्यांना बोलतं करायचा प्रयत्न करतोय त्यांच्या कार्यप्रणालीमध्ये. तर मग सांगा मला मॅम, ह्या गुड शेफर्ड हे नाव खरोखर युनिक वाटतं म्हणजे ऐकल्यावरच, तर ते ठेवण्यामागे किंवा त्या नावाची निवड करण्यामागे तुमचा काय उद्देश होता?
ॲक्च्युली मी आधी नोकरी करत होती DY पाटीलमध्ये.
ओके.
मी 9 वर्ष तिथं नोकरी केली. मग लास्टला मला जेव्हा विचार आला की मी स्वतःची शाळा काढायची, नाव विचार करत होती काय नाव ठेवायचं, तर माझी एक मैत्रीण, ती आता वारली कॅन्सरने, तर इंदिरा श्रीनिवासन, ती मला बोलली, मी सगळ्यांना सांगितलं अरे एक चांगलं नाव सुचव, तर ती मला बोलली लता गुड शेपर्ड स्कूल रखना.
हां.
तर मी बोलली ठीक आहे, तू गॉड मदर माझ्या शाळेची, आणि असं ते नाव पडलं.
ओके. एकंदरीत मुंबई स्थायिक होण्यासाठी तुमचा एकंदरीत शैक्षणिक किंवा नोकरीचा प्रवास कसा होता?
मी मुंबईचीच.
ओके.
माझं म्हणजे जन्म मुंबईतच झाले. Basically me I belong to Mangalore.
Okay.
Okay, पण मी मुंबईचीच आहे म्हणून मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे इथं.
हां. अच्छा. मग तो शिक्षण क्षेत्रात मग काम करण्याचा तुमचा म्हणजे तो निर्णय कधी झाला की या शिक्षण क्षेत्रात तुम्हाला कार्य करायचं आहे किंवा काय?
सांगते. असं झालं ना की मी आधी ऑफिसेसमध्ये वगैरे नोकरी करत होते. I was working म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर, पर्सनल ऑफिसर अशी कामं केली.
okay. हां.
ॲडमिनचं पूर्ण नॉलेज मला होतं.
हां, हां.
माझा मुलगा लहान होता, मला एकच मुलगा आहे, लहान होता तो, आणि त्याला allergic bronchitis leading to asthma, त्यामुळे सारखं हॉस्पिटलाइज अमकं तमकं असं व्हायचं.
हां. हां. हो. हां.
आणि घरी घरी कोणच नाही, मिस्टर आणि मी.
ओके.
सुट्टी मिळत नव्हती.
हां.
लास्ट माझा जॉब होता फॅक्टरीमध्ये.
बरोबर.
त्या म्हणत होते तुम्ही डबल पगार घ्या पण सुट्टी घेऊ नका.
हां. हां.
मग मला माझ्या मुलाला टाईम द्यायला मिळत नव्हतं आणि माझ्या मिस्टरांचे पण हाल व्हायचे.
हं.
शेवटी विचार केला मी माझं चेंज करते लाईन.
हं.
आणि टीचिंग पहिल्यापासूनच मला आवडत होती. मी आधी लग्नाच्या आधी नाईट स्कूलमध्ये शिकवत होती.
हां. हं. क्या बात!
परिस्थिती खराब होती, गरीब होती परिस्थिती, थोडं इन्कम होणार कोण, तिथेही नोकरी, तर एक नॉलेज तर होतंच कसं करायचं, आवडही होती, पण टीचिंगमध्ये पगार फार कमी असतो.
अरे हां. हं, हं. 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 कमी असतो. हं.
त्यामुळे मी आधी ऑफिस लाईनमध्ये गेली, पण नंतर माझ्याकडे नाईलाज होता, मुलाकडे लक्ष देणं भाग होतं आणि म्हणून मी स्विच ऑफ केलं आणि मी टीचिंग लाईनमध्ये जॉईन केलं.
हां, हां. हं. हं, हं.
9 वर्ष मी टीचिंग केलं, त्यानंतर ही शाळा काढली.
अरे वाह! हां. अच्छा. तुमच्या शाळेच्या प्रवासाची म्हणजे नेमकी सुरुवात कशी झाली? म्हणजे आतापर्यंत शाळेला किती वर्ष झाली आपल्या या?
24 वर्ष झाले पूर्ण शाळेला.
अरे वाह! हं.
2002मध्ये, 2001 डिसेंबर 25ला इनॉग्रेशन केलं आणि 2002 जूनमध्ये अकॅडमिक इयर चालू झालं.
हं. हं. तर स्वतःची शाळा सुरू करण्याची एक हा धाडसी निर्णय कधी घेतला तुम्ही? म्हणजे काय अशी त्याच्यामागे काय खास प्रेरणा होती?
सांगते, मी जिथं नोकरी करत होती तिथं फार अत्याचार व्हायचं.
हं.
कोणी प्रिन्सिपलला मस्का मारलं, काय गिफ्ट दिलं, अमकं तमकं दिलं की त्यांना त्यांचं प्रॉपर पे स्केल मिळायचं.
ओके.
आणि माझा तो स्वभावच नव्हता.
हां.
मी कधी देऊ शकलेच नाही. हां, तुम्ही माझ्या घरी या, मी तुम्हाला जेवण वाढणार, पण मस्का मारायच्या हेतूने मला ते पटलं नाही.
हं, हं.
मी कधी दिलं नाही म्हणून माझ्यावर अत्याचार झाला.
बरोबर. हं.
खूप विचार केलं आणि लास्टला असं वाटलं की मी जर स्वतःची शाळा काढली तर कदाचित मी मुलांवर जास्त न्याय देऊ शकते आणि म्हणून मी हा निर्णय घेतला.
हं, हं, हं. अच्छा. क्या बात है! गुड शेफर्ड जी शाळा तुम्ही जी स्थापन केली, त्या स्थापनेमध्ये तुम्ही स्वतःचं घर विकायला लागलं हे आम्ही ऐकलंय. ते खरं आहे का?
खरंय, खरंय.
त्यामागची काय कथा आहे? आम्हाला जरा सांगा.
काय झालं माहिती आहे का, मी जेव्हा शाळा काढली 2001मध्ये, मी भाड्याने रूम घेतलेलं शाळेसाठी.
बरं.
एक रूममध्ये शाळा 2 टप्प्यामध्ये चालू होतं.
हं.
ओके. मग असं वाटलं, असं चालणार, एका रूममध्ये शाळा चालणार नाही, जागा पाहिजे.
नाही चालणार.
आता जागा घ्यायला माझ्याकडे पैसे नव्हते.
हं.
मी माझ्या मिस्टरना सांगितलं, आपल्याला कसंही करून जागा घ्यायची, का 3 वर्ष मी भाड्याने राहिली आणि भाड्याने राहिली तर तिथं भाड्याचे मालक जे होते ना रूमचे, बिल्डिंगचे, फार चांगले होते.
हं. हं. हं.
फार चांगले म्हणजे खूप कोऑपरेटिव्ह होते. त्यातला एक फक्त त्यांनी मला अतिशय हर्ट केलं.
हं.
उठसूट मला, ओ कधी खाली करता रूम, तर मला ते खूप हर्ट झालं.
अरे वाह!
मी यांना बोलली की प्लीज आपण काही करून एक जागा घेऊया ना.
हं.
आणि आपण जागा घ्यायला माझ्याकडे 1 लाख रुपये पण नव्हते आणि जागेला 10.25 लाख रुपये लागले ह्या जाग्याला.
हो. हां.
मग मी माझं राहतं घर, मी आर्टिस्ट विलेजला राहायची, राहतं घर विकलं, दागिने विकले सगळे आणि ही जागा घेतली.
हां. हं, हं. हो.
मग बँक ऑफ बरोडामध्ये मी लोन अप्लाय केलं.
हं. हं.
तेही खूप लांब प्रोसिजर, सहज देत नाही.
हं.
आता बघा तुम्हाला उठसूट म्हणतात लोन घ्या, लोन घ्या, कोणी देत नाही हो तसं, खूप त्रास होतो.
हं, हं, हं. नाही देत नाही. हं, हं.
मग जागा घेतल्यानंतर आमची खूप हिंमत वाढली.
हं.
बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन भराभर केलं.
हं.
माझे मिस्टर पण कन्स्ट्रक्शन लाईनमध्येच होते, तर त्यांना भरपूर नॉलेज होतं.
अरे वाह! हं, हं.
तुम्ही विश्वास करणार नाही, सकाळी मी शाळा करायची, नंतर इथं यायची. मिस्टर मला एक्झॅक्टली प्रमाण बोलायचे, एवढे सिमेंटची हे घमेला, एवढं रेती, एवढं खडी.
हां. हां.
आणि एकदा तर तो कॉन्ट्रॅक्टर होता ना, त्याचं कॉलरच पकडलं.
हां.
मी बोलली, माझे मिस्टर बोलले ना तुम्हाला ह्या प्रमाणात करा, तुम्ही का करत नाहीये?
यो. <laughs>
मग दुसऱ्या दिवशी त्यांनी माझ्या मिस्टरना कंप्लेंट केलं, तुमच्या मिसेसने असं असं केलं.
हां.
मी बोलली, मला मजबूत शाळा बांधायची, पैसे माझं वाचवायचं नाहीये, तर त्यांनी जो प्रमाण सांगितलं तेच प्रमाण तुम्हाला घ्यायला लागणार.
वाह! क्या बात है! हां, तेच प्रमाण. बरोबर.
तुम्ही माझी 10 कंप्लेंट करा, मला चालणार, पण शाळा माझी मजबूत पाहिजे.
क्या बात
असं करून मग भरपूर मेहनत केली हो. अक्षरशः तुम्हाला सांगते, सीबीडीला मी जी राहायची तिकडनं इथं यायला 4 रुपये बसचे भाडं होतं, यायला 4 रुपये जायला, आणि रिक्षाचे होते 10-12 रुपये. तेवढे पैसे नसायचे ना, मग बससाठी थांबायची.
बरोबर, हो. थांबायची.
खूप कष्ट करून इथपर्यंत पोहोचले.
आज एवढं एम्पायर तुम्ही उभं केलंय, क्या बात आहे. मॅम, मला सांगा, तुम्ही एक शाळा उभी करत असल्यापासून ते तुमच्या पूर्णपणे शाळेची परवानगी मिळेस्तोपर्यंत ह्या पूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला कुठल्या मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला?
बघा, शाळा चालू करताना तुम्हाला प्रत्येक स्टेजवर परमिशन घ्यायला लागते.
बरोबर.
मला ॲक्च्युली माहीतच नव्हतं, म्हणजे एकदम डिफिकल्ट प्रोसेस आहे.
बरोबर.
भरपूर त्यांचे नॉर्म्स, टर्म्स अँड कंडिशन्स असतं, ते सगळं फुलफिल करायचं. टप्प्याटप्प्याने मी सगळं करत गेली. 10वीला जेव्हा माझी पहिली बॅच आली तेव्हा सगळ्यात डिफिकल्ट पिरियड होता, तो म्हणजे इंडेक्स नंबर. इंडेक्स नंबरसाठी मी एवढी जिद्दीने पेटली की माझी मुलं माझ्या शाळेतनंच बसणार, दुसऱ्या शाळेतनं होणार नाही.
क्या बात है.
कारण बऱ्याच ठिकाणी तुम्ही जर सर्वे केलं तर तुम्हाला कळणार, मोठमोठी शाळा त्यांनी सुद्धा आपली मुलं दुसऱ्या शाळेतनं बसवलेली.
बसवले, बरोबर, हो.
पण माझी एक जिद्द होती आणि मला परमेश्वराने नेहमी साथ दिलं. मला थोडं पेनल्टी भरायला लागलं, कारण त्यांचं ड्यू डेट ऑक्टोबरमध्ये काहीतरी होतं आणि मला नोव्हेंबर 25ला साधारण मला लक्षात आहे मला इंडेक्स नंबर मिळालं. तर मला जवळजवळ एक महिन्याचं काहीतरी साधारण पेनल्टी भरायला लागलं मुलांचं, 50 रुपये पर डे.
हां, हां, हां. अरे हो.
मी मुलांकडनं घेतलं नाही, मी भरलं, कारण मिस्टेक माझी होती आणि जिद्दही माझी होती.
बरोबर, हां.
पण आज मी अभिमानाने सांगू शकते की माझी मुलं 10च होती पहिल्या बॅचला, ती सगळे माझ्या शाळेतनंच बसली.
अरे वा, क्या बात है.
मला कुणाची पाया पडायची गरज नव्हती.
क्या बात है. आणि मॅम, म्हणजे अशा कठीण परिस्थितीतून तुम्ही स्वतःहून मार्ग कसा काढला त्याच्यातून आणि त्याच्या मागे काय स्ट्रॅटेजी वापरली, काय रणनीती अशी वापरली की त्यामागे, है ना?
इमानदारी, इमानदारी. अजून काय करणार, आपल्याकडे कुठे ब्लॅक मनी आहे, कुठे काय करायला. इमानदारीचाच रस्ता पकडला आणि परत परत जायचे ऑफिसरकडे.
हां.
त्या पण मला बघून कंटाळायची की बाई सोडणार नाहीये.
हां, हां,
आणि माझं सगळं कोऑपरेशन दिलं मला, नाही असं नाही, डिपार्टमेंटने काही छळलं नाही मला, कोऑपरेट केलं.
हां. हं, हं, हं.
पण आज इथपर्यंत आले.
हं, हं.
एक मला प्रॉब्लेम आला की माझ्या मनात होतं 11वी 12वी सुद्धा चालू करायचं. मी पेपर प्रोसेस चालू केलं, जागा नसल्यामुळे मी थांबली.
हो, हो. हं. जागेअभावी.
मी तिथं हिंमत हारली, कारण जाग्यासाठी पैसा एवढा नाही आहे माझ्याकडे.
हं, हं. हं, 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 हं.
तिथं मी हिंमत हारली आणि मी स्टॉप केलं.
हं.
माझी अजूनही इच्छा आहे, जर गव्हर्नमेंटनी मला जागा दिली सबसिडाईज रेटमध्ये, तर माझी तयारी ती जागा घ्यायची आणि ज्युनियर कॉलेज काढायची.
हां, हां, हां. हं. हं, हं, हं. क्या बात है. बरोबर, क्या बात है. देव करो लवकरच ती तुमची इच्छा पण पूर्ण हो. आज तुमच्या शाळेत मॅम एक 500 ते 550 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
हो.
ह्या सर्व मुलांच्या पालकांचा विश्वास नेमका संपादन तुम्ही कशा पद्धतीने केला?
हो, मी खूप मेहनत केली. माझी मेहनतच लोकं बघत होते, मी किती मेहनत करते मुलांना शिकवायला. काय, मी स्वतः शिकवायची. आधी कसं टीचर, एक टीचरला पगार देणं सुद्धा मुश्किल होतं.
बरोबर. हां.
माझ्या मिस्टरांचा पगार झाल्यानंतर ताबडतोब मी टीचर्सची पगार करायची, कारण मुलं पहिल्या वर्षी फीजच देत नव्हते.
नव्हते.
पेरेंट्स सुद्धा बघतात ना समोरची व्यक्ती कशी आणि त्याप्रमाणे हळूहळू देतात ते लोकं.
हां. कसे? बरोबर.
तर माझ्या मिस्टरांचा पगार झाल्यानंतर मी टीचरचे 2-3 टीचरच होते, पगार करायची. फीज आल्यानंतर मी परत काढायचे माझे पैसे.
हं, हं.
स्टार्टिंगला माझे खूप हाल झाले, फायनान्शियली खूप हाल झाले.
हं. हं, हं, हं.
पण बस झालं सगळं.
क्या बात! मला सांगा, तुमच्याकडे मिनिमम ॲडमिशन घेणारा वर्ग हा कोणत्या कॅटेगरीतला असतो?
मोस्टली आमच्याकडे बघा एक 10% समजा असं विचार करा जे ऑफिसला जाणारे पालक असतील.
हं.
बाकीचे काही घरकाम करणारे, काही स्वयंपाक करणारे, काही लेबर क्लास म्हणजे कार्पेंटर म्हणा किंवा मेसन वगैरे अशा टाईपची मुलं आमच्याकडे येतात, ज्यांच्या पेरेंट्स मोस्टली हां, सगळे नाही, अडाणी आहेत.
एक्झॅक्टली. हं. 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 हां. त्यांचं शिक्षण मेन झालेलं नसतं.
तशी मुलं, हां, तशी मुलं आमच्याकडे येतात.
हं. म्हणजे मग बोलू शकतो, की मोठ्या शाळांनी प्रवेश नाकारलेले, तुम्ही त्यांना तुमच्या शाळेमध्ये प्रवेश देताय.
एक्झॅक्टली. एक्झॅक्टली. कसं असतं, मोठ्या शाळेत नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ॲडमिशन चालू होतो.
असं. बरोबर.
मी भले ॲडमिशन नोव्हेंबर डिसेंबरमध्ये चालू केलं तरी एकही माझ्याकडे विद्यार्थी येणार नाही.
हं, हं.
कारण आजकालचं ट्रेंड आहे, इन्फ्रास्ट्रक्चर मोठं पाहिजे.
हां. हं.
पेरेंट्सना वाटतं की मोठी शाळा फक्त चांगलं शिक्षण देतं, पण हे चुकीचं आहे.
हं. चुकीचं आहे.
छोटी शाळा आहे तिथं आम्ही घाबरतो आणि आम्ही मुलांना जास्त शिक्षण, व्यवस्थित शिक्षण द्यायचा प्रयत्न करतात.
हं, हं. हं, हं.
मोठ्या शाळेमध्ये कुठलेही पालक जाऊन भांडू शकत नाही, त्यांना गेट बंद असतं, माझा गेट चालू असतो, ओपन असतो.
बरोबर. बरोबर. चालेल.
काही प्रॉब्लेम असेल मी डेली इथं अर्धा तास पेरेंट्सना देते.
क्या बात है!
डेली पेरेंट्सना मंडे टू फ्रायडे 11 ते 11:30 माझे काही असेल, माझे 2 HM आहेत, त्यांना काही प्रॉब्लेम असेल HMकडे जातात.
हां. त्यांच्या काही सूचना, अडी-अडचणी समजून हां.
जर HM सोडू शकत नाही तर माझ्याकडे यायला त्यांना ओपन डोर आहे.
हं. हं. हं.
मी त्यांना एवढंही सांगितलं, तुम्ही कुणाच्याही विरुद्ध कंप्लेंट माझ्याकडे करू शकता, घाबरायचं नाही, कोणी तुम्हाला काही करणार नाहीये, कारण ही शाळा बाकीच्या शाळापेक्षा वेगळी आहे.
नाही. बरोबर. हं. वेगळी आहे.
तुम्हाला न्याय मिळणारच आहे.
हं.
माझ्या टीचरचं चुकलं, आम्ही तुम्हाला माफी मागू, आणि तुमचं चुकलं तर तुम्ही टीचरना माफी मागा.
हं. निश्चित, निश्चित. या सर्व गुणांमुळे मला वाटते ही तुमची शाळा वेगळी ठरते. एक मला वाटतंय मॅम, तुमच्याच याच्यामध्ये काही वर्षांपूर्वी इन्सिडन्स असा झाला होता, की एक विद्यार्थिनी म्हणजे तुमच्या शाळेत तुम्ही तिला प्रवेश दिला होता आणि काही म्हणजे तिच्यात इम्प्रूव्हमेंट चांगली झाल्यानंतर ती तुमची शाळा सोडून गेली आणि नंतर मग काय नेमकं काय तो काय हे झाला जरा तुमचे हां.
हां, सांगते. हे एकदम स्टार्टिंगला 2002ला जेव्हा शाळा चालू झाली, पहिल्याच वर्षी माझ्याकडे 53 मुलं होती.
अच्छा.
53.
हं.
आता 53 नंबर म्हणजे फार मोठं नंबर ॲक्च्युली, तुम्हाला मी खरं सांगते, कारण मोठमोठी शाळा, शाळांची नावं घेत नाही, त्यांचं फर्स्ट इयरमध्ये तुम्ही बघा 9-10 मुलं फक्त ते फर्स्ट इयर.
हं. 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 ओके. हां, हां.
माझ्याकडे 53 मुलं, माझ्याकडे जागा नाही, मुलं जास्त होती.
हं. हं, हं. मुलं जास्त.
अशा ठिकाणी माझ्याकडे एक पेरेंट आली होती. मला वाटतं ती मारवाडी होती. तिची मुलगी उभी राहू शकत नव्हती, बोलूही शकत नव्हती. पण प्रत्येक आईला वाटतं ना माझ्या मुलीने शाळेत जावं, शिक्षण घ्यावं. तर ती रोज तिला उचलून आणायची आमच्या शाळेत. आणायची आणि मी तिला बोली, बघ मी घेते, पैशाच्या लालचीने घेत नाहीये. तुम्ही म्हणता ती काहीतरी करणार, शिकणार, डॉक्टर बोले ती बोलणार, डॉक्टर बोलणार ती उभी राहणार सगळं, तर तुमच्यावर भरोसा ठेवून मी तिचं ऍडमिशन करते. त्या मुलीचं ऍडमिशन झालं. जून, जुलै, August, September, October, November, December किंवा जानेवारीमध्ये पहिल्या वर्षी माझं ॲन्युअल डे होतं. आता माझ्याकडे तेवढा पैसा नाही की मोठ्या हॉलमध्ये वगैरे करायचं असतं. आता आपण करतो, तेव्हा नव्हते. तर आपलं ते हे असतं ना आपलं वे साईडचं service road type, तिथं आम्ही मंडप बांधून तिथं आमचं ॲन्युअल डे करायचो.
Service road,
या मुलीला प्रॅक्टिसला आम्ही घ्यायचो. कसं, माझे दोन लेडी पिऊन्स होते, त्या मुलीचे दोन्ही हात पकडून गोल गोल फिरायचे. जसे आपले राईम्स असतात, Here we go round mulberry bush, गोल गोल जायचं. त्या मुलीला सपोर्ट दोन पिऊन्स करायचे. ॲन्युअल डे आला. ॲन्युअल डेच्या दिवशी दोन्ही पिऊन्स गेले तिथं, त्या मुलीचा हात पकडून ते गोल गोल फिरत होते. तेवढ्यात परमेश्वराचा एक काय चमत्कार झाला की काय हे मी काहीही सांगू शकत नाही. त्या मुलीने अगदी असं करून हात तिने सोडलं दोन्ही पिऊन्सचे आणि ती आपल्या पायावर उभी राहिली.
क्या बात. आई गं.
ती आपल्या पायावर उभी राहिली आणि माझ्यासाठी ह्याच्यापेक्षा मोठं ब्लेसिंग नाही. तिची आई मला पकडून जे रडली, खूप रडली. पण वाईट काय वाटलं माहितीये का, ते वर्ष झाल्यानंतर ती मुलगी आपल्या पायावर उभी राहिली. त्या पालकांनी शाळेतनं काढून तिला दुसऱ्या शाळेत टाकलं. मेहनत मी खूप घेतलं त्या पोरी. आणि सुरुवातीला मी खूप रडायची मुलं सोडून गेले तर.
एक अटॅचमेंट झालेलं होतं तुमचं.
खूप खूप इमोशनली अटॅच व्हायची. 2-3 वर्षानंतर त्या परत माझ्याकडे आल्या, त्या मुलीचं ऍडमिशन करतात. 2-3 वर्षात त्या मुलीला एकदम डाऊन करून घेतलं त्यांनी. त्याने कुठल्या शाळेत घातलं, काय केलं मला कळते, पण जे मी केअर घेतलं,
जी तुमच्याकडे ग्रोथ झाली तिला परत कुठेतरी लिमिटेशन आले.
लिमिटेशन, त्याचं मला अजूनही दुःख होतं. हो.
वाईट वाटतं की आपण एवढं त्यांच्या कळकळीने आपण शिकवण्याचा प्रयत्न करतो, पण पालक त्या पद्धतीने समजून घेत नाही, तेव्हा कुठेतरी वाईट वाटतं.
वाईट वाटतं. आणि जे आई वडील करू शकले नाही ते मी केलं.
केलं होतं.
मी केलं.
खऱ्या
मी क्रेडिट घेत नाही त्याचं. देवाचा इशारा होता, त्या मुलीने उभं राहायचं, सगळं झालं. पण मला अजून सुद्धा दुःख होतं की तिने जर सोडलं नसतं कदाचित खूप खूप इम्प्रुव्हमेंट झालं असतं.
तर अजून इम्प्रुव्हमेंट झाली असती. एक वेगळी ओळख अशी ठरते, शिक्षकांपासून ते महिला कर्मचाऱ्यांपर्यंत, इव्हनली म्हणजे आपले सफाई कर्मचारी असेल किंवा सगळ्या कर्मचारी आम्हाला इथे महिलाच दिसतात.
हो.
मग ते ठेवण्यामागे तुमचा एक काय हेतू होता, किंवा एक महिला सक्षमीकरणाच्या निमित्ताने तो असेल किंवा अजून कुठल्या असेल, तर जरा तुमच्याच तोंडून ते ऐकायला जास्त आवडेल आम्हाला.
मला असं वाटतं महिला हे फार इमानदार असतात. हां, असं नाही की पुरुष इमानदार नाही. महिला कशी माहिती का, ते एक पर्सनल अटॅचमेंट, आईचं रूप घेतात मुलांना शिकवताना.
पुरुष जरा कठोर असतो ना, मन असेल चांगलं त्यांचं, त्याच्याबद्दल काही नाहीये, पण लेडीज इतके सॉफ्ट असतात, त्या मुलांना व्यवस्थित हँडल करू शकतात. परत मला सुद्धा असं वाटलं, का नाही आपण एक वेगळी शाळा करू जिथे फक्त लेडीजना आपण देऊ नोकरी आणि मी त्यांना हँडल सुद्धा व्यवस्थित करू शकते.
क्या बात है.
मी पुरुषांशी बोलताना जर कुठे त्यांचं मन दुखलं, तोही माझ्या मनात आला. लेडीजशी आपण बोलताना अगदी फ्रीली बोलतो बघा, काहीच लपवण्यासारखं नाही आणि एकदम फ्रीली. आणि खरोखर माझ्याकडे अतिशय चांगले स्टाफ आहेत. असू द्या गरीब, त्याही गरीब असू शकतो, मला काही प्रॉब्लेम नाहीये, पण कधीही त्यांना काही गरज लागली मी त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे.
क्या बात है. शिक्षण क्षेत्रात एवढा प्रदीर्घ काळ काम केल्यानंतर अशी कुठली गोष्ट आहे की जी अजून तुम्हाला करायला हवी होती असं वाटतं, किंवा एक अशी खंत अशी वाटते मनात?
एक तर मी तुम्हाला सांगितलं, मला 11वी 12वी <clears throat> करायचं तर माझ्याकडे पैसे नव्हते करून राहून गेलं. एक माझ्या मनाला फार लागलं एक गोष्ट. मी आज 24 वर्ष झाली ही शाळा काढून, त्याच्या आधी 9 वर्ष मी नोकरी केलेली आहे. मी एवढं काम करताना तुम्हाला असं वाटत नाही Education डिपार्टमेंटपर्यंत ही बातमी पोचली पाहिजे?
निश्चित स्वरूपामध्ये.
मला कधीही आजपर्यंत Education डिपार्टमेंटनी सत्कार केलेला नाही, ज्याची मला अजून सुद्धा तलब आहे. इतर कोणी सत्कार करणं
कारण दखल घेण्याजोगं तुमचं मोठं कार्य आहेच आहे हे, त्याजोगं कार्य आहेच आहे, पण तरी सुद्धा ते अजून का नाही मग इथपर्यंत आले, त्याची एक खंत निश्चित स्वरूपामध्ये तुम्हाला वाटणं गरजेचं.
आहे, आहे. कारण डिपार्टमेंटला माहिती आहे ही शाळा मी चालवते, सगळ्यांना माहिती आहे. मग असं रेकमेंड का केलं नाही कोणी? अजून काय अपेक्षा आहे माझ्याकडनं?
काय अपेक्षा आहे? कुठल्या अशा गोष्टींमुळे त्याला अटकाव आलेला आहे?
मला काही कळत नाहीये.
येणाऱ्या काळात मॅम, एक गुड शेफर्ड शाळेसाठी तुमची मोठी स्वप्न आता इथून पुढे कुठली आहेत, किंवा शाळेला भविष्यात तुम्ही कुठल्या उंचीवर नेऊ पाहताय?
एकच की मला जर गव्हर्नमेंटनी सबसिडाईज रेटमध्ये जमीन दिली तर इव्हन मी एक बोर्डिंग स्कूल काढू शकते, माझ्या तेवढी हिंमत आहे.
क्या बात.
आणि मुलांचं शिक्षण अजून चांगलं, त्यांना जागा मिळेल ना. आता माझ्याकडे छोटे रूम्स आहेत, ते मुलांना तेवढं फ्रीडम मिळत नाही खेळायला वगैरे.
निश्चित निश्चित निश्चित.
पण मला जर गव्हर्नमेंटनी सबसिडाईज रेटमध्ये जर जमीन दिली, मी शाळा बांधणार आणि मी तुम्हाला सांगते पूर्ण नवी मुंबईमध्ये नंबर 1 शाळा बनवू शकते.
क्या बात आहे, एवढा आत्मविश्वास तुम्हाला आहे.
I 100%.
तुम्ही एक यशस्वी संचालिका, एक खंबीर महिला आणि त्याच पद्धतीने एक मोठा असं प्रेरणास्त्रोत आहे आजच्या समाजापुढे. तर एक नारी शक्ती म्हणून तुम्हाला एक प्रत्येक महिलेला एक तुमच्यातला एक आतला आवाज म्हणून काय सांगावं असं वाटतं?
बघा, आपण कधी कुठेही घाबरायचं नाही आणि पुरुषांपेक्षा कमी स्वतःला लेखायचं नाही. जर तुमच्या मनात काय असेल करायचं तर बिनधास्त पुढे जायचं आणि करायचं, घाबरायचं नाही. कारण तुम्ही पुढे गेल्याशिवाय तुम्हाला कसं कळणार पुढे काय आहे?
बरोबर.
हिंमत हारायचं नाही. मी पण तसं केलं नाही. माझ्याकडे पैसा नव्हता, तुम्हाला मी सांगते, तरी मी जर शाळा उभारली, आज 530 मुलं माझ्या शाळेत आहे, फक्त माझ्या हिमतीने.
खरी गोष्ट.
कोणीही मला येऊन पैसे दिलेले नाही. माझे नातेवाईक सुद्धा खूप श्रीमंत आहेत, पण मी ना कोणाकडे पैसे मागितले, ना काय केलं, ना फ्रेंड सर्कल.
पण इच्छाशक्ती प्रबळ होती तुमची.
इच्छाशक्तीलाच तुमच्या परमेश्वराने ते
कारण इथं पूर्ण एरियामध्ये तुम्ही विचारा तरी बोलणार ती बाई फार कडक आहे. मी कधीही माझं कॅरेक्टर सांभाळलं आणि मुलांना सुद्धा तसंच मी वागवलं. मुलींना सुद्धा मी म्हणजे स्ट्रिक्टली जे त्यांचं चांगलं आहे ना तिथंच माझं लक्ष होतं.
क्या बात है.
फालतूगिरी वगैरे कधीच होऊ दिलं नाही. आणि तुम्हाला एक सांगते, पेरेंट्सना माझ्यावर एवढं विश्वास आहे म्हणून ते मुलांना काढून देत. त्यांना विश्वास आहे.
की बाबा माझी मुलं योग्य ठिकाणी आहे.
मी कडक आहे ना हे त्यांना माहिती आहे आणि म्हणून त्यांनी इथं ठेवलेले की आमची मुलं इथं सुरक्षित आहेत.
मला वाटतं घरामध्ये पण जेवढे संस्कार नसतील भेटत तिथे इथे येऊन तुमच्या माध्यमातून तेवढे त्यांच्यावर होत असतील.
येस.
निश्चित. मॅम, मला सांगा, एवढा सगळा एम्पायर उभं करताना शाळेचं कशा पद्धतीने तुमचं म्हणजे घरातल्या म्हणजे जे तुमचे मिस्टर आहेत त्यांची साथ कशी तुम्हाला लाभली?
डे वनपासनं माझ्या मिस्टरनी मला साथ दिली. त्यांना माझ्यात विश्वास खूप होतं. त्यांनी मला आधी विचारलं, खरोखर तुला शाळा काढायची का? मी बोलली हो, अगदी मनापासून. आणि तुला विश्वास आहे का शाळा चालणार? मी बोली खूप विश्वास आहे. तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे का? ते मला बोले मलाही विश्वास आहे. आणि असं करून आमच्याकडे जेवढं काय होतं सगळं, म्हणजे मी तुम्हाला आधीही बोलली, सोनं दागिना A to Z विकलं आम्ही, घर सुद्धा विकलं आम्ही, पूर्ण कंगाल झालो आणि हे सगळं घेतलं.
पूर्ण पणाला लावलं.
मुलं पण मोठी होतात ना, मला एकच मुलगा आहे, तोही मोठा झाला, आज तो चांगल्या पोझिशनवर आहे, त्याला चांगला इन्कम आहे.
अरे वा.
असं करून आमचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग इम्प्रूव्ह होत गेलं. मिस्टर सुद्धा 70 वर्षापर्यंत नोकरी करत होते.
अरे बाप.
हा, म्हणजे कसं 70 नाही, 1-2 वर्ष कमी समजा, करोना आल्यानंतर बंद झालं. पण असं करून काम करायला लागलं ना, पैसे पाहिजेच आहे ना.
पाहिजे होते, बरोबर.
पैसे पाहिजे.
की जेणेकरून ह्या पवित्र कार्यात खंड नको पडायला.
हो. आणि मला अजून एक म्हणायचंय, एक म्हणतात बघा, behind every successful man there is a woman.
Woman.
माझ्या केसमध्ये उलट, behind every successful woman there is a man. आणि ते माझे मिस्टर मला साथ दिले.
क्या बात है. क्या बात. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे
आणि माझ्या मुलांनी सुद्धा मला तेवढंच साथ दिले.
हा ना, क्या बात आहे. म्हणजे थोडक्यात मॅडमचं म्हणणं असं आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे जशी यशस्वी एक स्त्रीचा हात असतो, तसंच प्रत्येक यांच्या बाबतीत नेमकं उलटं झालेलं आहे. यशस्वी महिलेच्या मागे यशस्वी पुरुषाचा हात असल्यामुळे ते आज या टप्प्यापर्यंत पोचलेले आहेत, हे त्या या ठिकाणी त्यांनी नमूद केलेलं आहे. ह्या शिक्षण क्षेत्राव्यतिरिक्त तुमच्या अजून कुठे काही ॲक्टिव्हिटीज चालतात? म्हणजे कुठे अजून तुम्ही कार्यरत आहात, कुठकुठल्या क्षेत्रात?
शाळा सोडून अजून सुद्धा ॲक्टिव्हिटीज आहे. The Association for Senior Citizens Mango Garden CBD बेलापूरची me president आहे.
क्या बात आहे.
60 वर्ष पूर्ण झाले की मी लगेच तिथं जॉईन केले. आज 3 वर्षापासून मी तिथं आहे.
अरे वा.
आणि मला प्रेसिडेंटशिप मिळाले. मी तिथल्या लोकांसाठी भरपूर कामं करते, सारखी बिझी असते. नंतर मला फेस्कॉमनी कमिटी मेंबर बनवलं. फेस्कॉम means the Federation for Senior Citizens of Maharashtra.
क्या बात.
तर मुंबई आणि नवी मुंबई रिजनची मी कमिटी मेंबर आहे आणि दिवस रात्र मी काम करते.
अरे वा.
मला खूप म्हणजे खूप आनंद मिळतो यांच्यासाठी, सिनियर सिटीजनसाठी काम करणं.
हम्म, हम्म, हम्म. क्या बात आहे. मॅम, मला सांगा, तुम्ही ह्या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला फायनान्शियली अशी स्ट्रॉंग मदत कोणी केली आहे का?
माझ्या मिस्टर सोडून कोणीही मदत केलेली नाहीये.
आतापर्यंत?
खूप लोक आहेत, मी जाऊ शकली असती, पण मला कोणाकडे जायचंही नव्हतं आणि काय गॅरंटी ते देणार का माझी मजाक करणार?
हां, हां.
मी कुणाकडेही गेली नाही पैसे मागायला. जे काय नवरा बायको आम्ही सगळं मेहनत करून, लोन काढून वगैरे सगळं ही शाळा उभी केली.
स्वहिमतीवर तुम्ही ते केलेलं आहे.
येस, हो. हो हो.
महिला कर्मचारी म्हणजे महिलाच टीचिंगला पण आहेत, लेडीजच आहेत.
बरोबर.
तर त्यांचं मनोधैर्य उंचवण्यासाठी किंवा त्यांचा आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी तुम्ही असं काही वेगळे प्रयत्न करता?
बघा, कसं आहे माहिती आहे का, लेडीज स्टाफ आहे, आठवड्यातनं, महिन्यातनं की 15 दिवसांनी कधीतरी मीटिंग घेते, त्यांना ब्रेन वॉश करते, त्यांना शिकवते की मुलांना कसं हँडल करायचं.
अरे वा. क्या बात.
आणि त्यांना एक सांगते मी, तुमच्याकडनं चुकलं, मुलांनी तुमची कंप्लेंट द्यायच्या आधी तुम्ही पालकांना बोलवा आणि सांग असं असं घडलंय माझं, असं असं झालेलं आहे करून, तो काही इश्यू होणार नाही. दुसरी गोष्ट, आमच्याकडे जेव्हा टीचर्स डे, शिक्षक दिन, महिला दिन वगैरे असतं, तेव्हा मी हॉटेलमध्ये हॉटेल बुक करते आणि टीचर्सना फुल एन्जॉय करायला देते, कारण बाकीच्या वेळी मी काफी स्ट्रिक्ट आहे मुलांचं अभ्यास घेऊन वगैरे सगळं.
क्या बात.
आणि मी प्रत्येक टीचरला स्टेज फिअर त्यांचं सुद्धा काढायला पाहिजे म्हणून प्रत्येक टीचरना सांगते की तुम्ही पार्टिसिपेट करायला पाहिजे, या तर तुम्ही स्पीच द्यायला हवे, डान्सेसमध्ये पार्ट घ्यायला पाहिजे, गायनमध्ये तुम्ही कसंही ॲक्ट करा, काही करा, पण स्टेज फिअर जर तुम्हाला जर राहिली, तुम्ही मुलांना कसं शिकवणार? तर आज माझे टीचर सगळीकडे पार्टिसिपेशन घेतात.
क्या बात है.
आता लोकमतचं होतं बघा, तेव्हा त्यांनी सुद्धा मंगळागौरमध्ये सुद्धा पाठ केले.
क्या बात
आणि अजून एक तुम्हाला सांगते, 2 वर्ष आधी मंदा म्हात्रे ताईंनी मंगळागौरचा प्रोग्राम केलेलं, मी सुद्धा पाठ घेतलेलं त्याच्यात आणि मंदा म्हात्रे ताईंनी मला सोन्याची नथ गिफ्ट केली.
क्या बात आहे. वा. सौ Lata Powar यांचं प्रवास खरोखरच अविश्वसनीय असा आहे ना. घर विकून शाळा उभारणे या धाडसी निर्णयापासून ते केवळ महिला कर्मचाऱ्यांच्या बळावर 500 ते 550 विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देण्याचं काम असं हे व्यक्तिमत्व करते आणि ही कहाणी अनेकांसाठी प्रेरणास्त्रोत आहे. तुमच्या Aatla Awaj या चॅनेलला येऊन तुम्ही स्वतःचे विचार, अनुभव आणि खास करून नारी शक्तीचा दिलेला संदेश हा पिढीला खूप मोठी ऊर्जा देणार आहे. आज तुम्ही अत्यंत व्यस्त वेळातून आमच्यासाठी उपस्थित राहिलात मॅम, त्यासाठी Aatla Awaj कडून तुमचे मनपूर्वक आभार. आम्ही तुमच्या पुढील वाटचालीस, गुड शेफर्ड शाळेच्या आणि तुमच्या भविष्यातील सर्व योजनांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तर मंडळी, या होत्या सौ Lata Powar. यांच्या आयुष्याचा आणि संघर्षाचा एक प्रेरणादायी प्रवास आज आपण अनुभवला. तुम्ही पाहिलं की जीवनात एक मनात एखादी गोष्ट जर का आपण ठरवली तर प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर पूर्ण करताना कोणतीही अडचण येत नाही, हे या निमित्ताने आपल्याला समजलं. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या काही सूचना असतील त्याही सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या भागात भेटूया एक नव्या आतल्या आवाजाला घेऊन. तोपर्यंत नमस्कार.